नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीसचा तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर फॉर्म भरताना एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे एन सी एल अर्थात नॉन क्रिमिलेयर. ज्या कॅटेगरीतल्या उमेदवारांचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे अशा उमेदवारांसाठी आरक्षण जर घ्यायचं असेल तर आरक्षणामधलं एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे नॉन क्रिमिलेयर. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ज्या कॅटेगरीमधनं बिलॉंग करतात त्या कॅटेगरीच्या आरक्षित जागा तुम्हाला मिळू शकत नाही. सो महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. याबद्दल काही प्रश्न मुलांची आहेत, जसं की एन सी एल हे कुणाला लागतं, कधीचं लागतं, कुणाच्या नावाचं लागतं, म्हणजे महिलांच्या बाबतीत हजबंडच्या नावाचं लागतं की फादरच्या नावाचं लागतं, ते पण थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. वैध एन सी एल, वैध असणारा नॉन क्रिमिलेयर म्हणजे काय आणि आता जर तुमच्याकडे नसेल तर काय परिणाम होऊ शकतो येणाऱ्या शिक्षक भरतीच्या जाहिरातीमध्ये किंवा तुम्हाला मिळणाऱ्या सीटमध्ये, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील आणि मिळाली तर कमेंटमध्ये नक्की कळवा की सर आम्हाला प्रॉपर माहिती मिळालेली आहे आणि आम्ही सर तुमचा चॅनल सबस्क्राईब करून ठेवला जेणेकरून ऑथेंटिकेट माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देत असतो. सो नक्की चॅनल पण सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असले कमेंटमध्ये टाका, व्हिडिओ लाईक पण करा. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जर या टेट दोन हजार पंचवीस मधून येणारा शिक्षक भरतीमध्ये शिक्षक होऊ इच्छित असाल तर चांगला स्कोअर मिळवणं गरजेचं आहे. भविष्यात येणाऱ्या शिक्षक भरतीच्या जागा जास्त येणार की कमी येणार याबद्दल आपण नंतर बोलूच, पण तुम्हाला जास्त मार्क असेल तर तुम्ही शिक्षक म्हणून लगेच निवड होण्यासाठी पात्र होऊ शकता. पण जास्त मार्क का पाहिजे तर तुमच्या आवडत्या जिल्ह्यात, आवडत्या आस्थापनामध्ये, आवडत्या विषयाला, आवडत्या वर्गाला तुम्हाला शिक्षक होण्यासाठी मार्क जास्त पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला ह्या शेवटच्या तीस दिवसांमध्ये योग्य मार्गदर्शनाची गरज वाटत असेल तर Ignite Academy गुरु सिक्स पॉईंट ओ ची बॅच, ज्या बॅचमध्ये जी फॅकल्टी तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर घेणार आहे, ज्यांनी मागच्या वर्षात बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली. आता पाळी तुमची आहे. सो तुम्हाला ही बॅच लाईव्ह रेकॉर्ड तर आहेच, पण त्याचबरोबर फ्री स्वरूपामध्ये रेकॉर्डेड बॅच सुद्धा तुम्हाला त्यामध्ये ऍड करून देण्यात आली. अगदी नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला mentoring session, doubt clearing session, revision session आणि टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, माझं तुम्हाला सजेशन राहील, आता लगेच तुम्ही Ignite Academy ॲप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करा, कारण लिमिटेड पाचशे विद्यार्थ्यांसाठीच ही ऑफर असणार आहे. सो हे ॲप आहे, डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल नंबरला कॉल करा. विशेष तुम्हाला सोळा टेस्ट सिरीज आम्ही मोफत दिल्या, प्रत्येक शनिवारी तुम्ही सोडू शकता. शनिवारी दुपारनंतर याचं एक्सप्लेनेशन युट्यूबवरती अवेलेबल आहे. सो याचाही फायदा तुम्हाला नक्की होईल. नक्की या टेस्ट द्या. टेस्टमधून कोणता सब्जेक्ट कोणता टॉपिक वीक आहे समजून घ्या, रिव्हिजन द्या आणि परत पुढच्या शनिवारी टेस्ट देत चला. अशी सुद्धा तयारी तुमची चांगली होऊ शकणार. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. फॉर्म भरण्याची प्रोसेस या वेबसाईटवर चालू झाली. सव्वीस एप्रिल पासून दहा मे पर्यंत फॉर्म भरण्याचा कालावधी आहे. या दरम्यान फॉर्म भरत असताना महत्त्वाचा मुद्दा आहे नॉन क्रिमिलेयर. आता तुम्हाला माहिती आहे कॅटेगरीच्या उमेदवारांना नॉन क्रिमिलेयर कंपल्सरी लागतं, काही कॅटेगरीला लागत नाही. पहिलं कुणाला लागतं याचं थोडक्यात उत्तर द्यायचं म्हटलं तर बघा कोणत्या कॅटेगरीला लागतंय, तर पहिलं आहे ओबीसी कॅटेगरी, दुसरी आहे एस बी सी कॅटेगरी, तिसरी आहे व्ही जे ए कॅटेगरी, त्यानंतर आहे एन टी ब कॅटेगरी, त्यानंतर N T C category, N T D category, त्यानंतर एस सी बी सी ह्या कॅटेगरीच्या उमेदवारांना नॉन क्रिमिनल लागतं. आणि कोणत्या कॅटेगरीला लागत नाही तर S C category, S T category, E W S category आणि ओपन कॅटेगरीच्या कॅन्डिडेटला एन सी एल लागत नाही. आता कधीच हवं, ॲड ज्या इकॉनॉमिकल इयरमध्ये आलेली आहे, ॲड ज्या इकॉनॉमिकल इयरमध्ये आली आहे त्या वर्षाला व्हॅलिड असणारा नॉन क्रिमिनल. मग आता ही ॲड आलेली दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मध्ये. मग तुमचं जे नॉन क्रिमिनल असेल त्या नॉन क्रिमिनलमध्ये जे पण <clears throat> म्हणजे कधी कधी हे नॉन क्रिमिनल एका वर्षाचे पण असतात, दोन वर्षाचे असतात, तीन वर्षाचे पण असतात. मग त्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस हे इकॉनॉमिक इयर असावं लागेल तरच तुमचं नॉन क्रिमिनल हे व्हॅलिड असू शकतं. तिसरं आहे एन सी एलची व्हॅलिडिटी किती असते. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की एन सी एल तुम्ही कसं काढता त्याच्यावरती आहे. उदाहरणार्थ एन सी एल हे उत्पन्नाच्या आधारे काढलं जात आहे, बरोबर आहे. उत्पन्न किती असावं लागतं, आठ लाख किंवा आठ लाखाच्या आत असावं लागतं. आता हे उत्पन्नाचं एन सी एल जे आहे ना, ही, ही जी आठ आहे आठ लाख, हे उत्पन्नाच्या दाखल्याच्या अगेन्स्टच मिळतं. पण इथे फॉर्म भरताना उत्पन्नाचा दाखला लागत नाही, एन सी एल लागतं. पण एन सी एल काढण्यासाठी उत्पन्नाचा दाखला लागतो. मग उत्पन्नाचा दाखला हा तुम्ही एक वर्षाचा काढू शकता, दोन वर्षाचा काढू शकता किंवा तीन वर्षाचा पण मिळतो तुम्हाला. मग फॉर एक्झाम्पल आजची डेट आहे, मी उदाहरण घेतलं की आजची डेट आहे सत्तावीस एप्रिल. सत्तावीस एप्रिलला जर मी एन सी एल काढलं आणि ते जर एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष उत्पन्नावर काढलं तर हे व्हॅलिडिटी याची असते वन इयर, याची असते टू इयर, याची असते थ्री इयर. मग इथून पुढे जर मी विचार केला सत्तावीस एप्रिलला काढलं तर वन इयर व्हॅलिडिटी आहे, म्हणजे कधीपर्यंत चालणार हे, तर वन इयर व्हॅलिडिटी असेल तर हे चालेल एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत चालेल. हे चालेल, दोन वर्ष व्हॅलिड आहे, एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत चालेल. हे तीन वर्ष व्हॅलिड आहे, एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत चालेल. आता मी डेट काढण्याची घेतली, आता तुम्ही कधी काढले ते नीट लक्षात घ्या. तुमच्या त्या एन सी एल वरती डेट असते कधी काढली किंवा एनसीएलच्या शेवटच्या पॅराग्राफमध्ये कधीपर्यंत व्हॅलिड आहे हे पण टाकलेलं असतं. सो तुमचं एनसीएल किती वर्षाच्या उत्पन्नाच्या अगेन्स्ट काढलेलं आहे त्यावर ठरतं हे किती वर्ष व्हॅलिड असणार आहे. सो आत्ता चेक करा, जर तुम्हाला नाही समजलं तर मला व्हॉट्सअप व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस, ह्या नंबरला तुम्ही तुमच्या एनसीएलची कॉपी पाठवू शकता किंवा तुमचे प्रश्न सुद्धा माझ्यापर्यंत पाठवू शकता. चोवीस तासामध्ये तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्की मी प्रयत्न करेल किंवा व्हिडिओ पण घेईल. ओके, एनसीएलची व्हॅल्यू तुम्हाला मी थोडक्यात सांगितली. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की एनसीएलच्या हे तिघांचे उत्तर मी तुम्हाला सांगितले, एनसीएलच्या रिसिप्टवरती फॉर्म भरता येऊ शकतो का? तर याचा याचं याचं उत्तर आहे नाही. आता इथे टेटचा फॉर्म भरत असताना तुम्हाला फक्त विचारलेलं आहे तुमच्याकडे नॉन क्रिमिनल आहे की नाही, येस ऑर नो. सो तुम्ही फॉर्म भरून टाकाल पण डीव्हीच्या वेळेस तुम्हाला अडचण येईल, कारण इथे स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी ॲडमध्ये उल्लेख केलेला आहे की डॉक्युमेंट जे वैध डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट कोणत्या डेटपर्यंतचे लागतील, तर फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे त्या डेटपर्यंतचे, म्हणजे दहा मे पर्यंतचेच लागतील. सो नंतर काढा, आता रिसिप्टवरती फॉर्म भरला आणि नंतर दिला अपडेट करायला असं चालणार नाही. ओके, पुढे घेऊन जाऊया. एनसीएल नंतर अपडेट करता येते का? तर हे दोघं प्रश्न जवळपास सारखेच आहे. तर एनसीएल नंतर अपडेट करता येत नाही, नंतर अपडेट करण्याची विंडो ओपन होत नाही. हा, असं होऊ शकतं दहा मेच्या पुढे कदाचित तुम्हाला जर फॉर्म भरण्याची डेट एक्सटेंड झाली आणि तुमचं त्या दरम्यान जर एनसीएल निघून गेलं तर मात्र तुम्हाला फॉर्म भरता येईल तुमच्या कॅटेगरीमधनं एनसीएल शो करून. पुढे आहे जुने एनसीएल चालेल का? तर नाही, जुने एनसीएल चालत नाही. आता काही मुलांचे मला काही असे पण प्रश्न आहेत की सर जुन्या एनसीएलच्या आधारे मी आता फॉर्म भरून टाकते, आता जर दहा मे पर्यंत निघाला नवीन एनसीएल तर ठीक आहे, नाही तर जुन्या नावाने फॉर्म एनसीएल अपलोड करून भरतं किंवा एनसीएलची माहिती देऊन येस करून फॉर्म भरते मी भरतो मी आणि नंतर मी ते डॉक्युमेंट काढतो, असं चालणार नाही. दहा मेच्या आत तुमचं जर एनसीएल निघत असेल दहा मे दोन हजार पंचवीस, वेट करा, डेट वाढली तर वेल अँड गुड, नाही वाढली तर दहा मे पर्यंत एनसीएल काढायचा प्रयत्न करा. निघाले तर एनसीएल ची माहिती भरून येस करून तुम्ही फॉर्म भरा, जर नाही निघाले तर तुम्हाला एनसीएल नो करून फॉर्म भरावा लागेल. आणि एनसीएल जेव्हा तुम्ही नो करता तेव्हा तुमचा विचार हा फक्त आणि फक्त ओपनच्या जागेसाठीच होतो, कॅटेगरीच्या जागेमध्ये तुम्हाला इथे विचार केला जात नाही. पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी. आता वैध एनसीएल म्हणजे काय हा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला आहे. तर ही जर ऍड बघितली तुम्ही तर ऍड मध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे बघा, चार पॉईंट नंबर चार पॉईंट नाईन नंबरचा फॉर्म पॉईंट, आरक्षित प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवारांकडे, म्हणजेच काय जे कॅटेगरीमधून बिलॉंग करतात अशा उमेदवारांकडे, त्यातले अनुसूचित जाती म्हणजे एस सी एस टी जर सोडले आणि खुल्या प्रवर्गातले उमेदवार जर सोडले, त्यातल्या महिला सोडल्या किंवा पुरुष असेल त्यांना पण नाही लागत, त्यांना पण हे तीन कॅटेगरी. आणि अजून एक मी इथे मेन्शन करतो, त्यांनी पुढे मेन्शन केली आहे, एक अजून आहे ई डब्ल्यू. हे जर सोडले चार जण, हे चार जण सोडले तर उरलेल्या उमेदवारांना नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील प्रमाणपत्र, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग असल्याचा पुरावा म्हणून सक्षम प्राधिकरणाने वितरित केलेले व ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. मग नॉन क्रिमिलेयर बाबत त्याने विचारलंय, अंतिम दिनांक म्हणजे काय, दहा मे पर्यंत. म्हणजेच काय, तुमचं ह्या एनसीएल मध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस हे इकॉनॉमिकल इयर यायला हवं, तर आणि तर तुमचं हे वैध नॉन क्रिमिलेयर असणार आहे. आता काहींनी मागच्या वर्षी जर काढलं असेल तीन वर्षाचं, तर ह्या एकतीस मार्च पर्यंत पहिलं वर्ष, एकतीस मार्च सव्वीस पर्यंत दुसरं वर्ष, एकतीस मार्च सत्तावीस पर्यंत तिसरं वर्ष, तीन वर्ष चालतं. सो फक्त तुमच्या या कालावधीमध्ये हे वर्ष यायला हवं, त्याला म्हणतो आपण वैध नॉन क्रिमिलेयर. अजून बघा, तुम्ही जेव्हा फॉर्म भरतात, फॉर्म भरताना उदाहरणार्थ मी फॉर्म भरला आणि कॅटेगरी मी टाकली आहे ओबीसी किंवा एस बी सी किंवा एन टीचे अ ब क ड किंवा एस सी बी सी, यामधून मी जेव्हा फॉर्म भरतो, फॉर्म भरताना खाली येतो मी, यापैकी एक कॅटेगरी, कोणतीही एक कॅटेगरी मी दाखवली आणि इथे एक मला प्रश्न विचारला जातोय, तो प्रश्न असा आहे, काय प्रश्न आहे तर <clears throat> हा प्रश्न विचारतोय, whether possessing recent non creamy layer certificate issued by the competent authority of government of Maharashtra. इथे जेव्हा मी येस करतो काही प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा मी नो करतो, नो केल्यानंतर मला एक विंडो ओपन होते, ती विंडो काय सांगते बघा, I B P S online I B P S C says please apply under general category. तुम्ही जर इथे नो केलं, बघा फॉर्म भरायचा प्रयत्न करून बघा तुम्ही, इथे जेव्हा एनसीएल नाही तुमच्याकडे, व्हॅलिड नाहीये, बघा तुम्ही इथे येस केलं तर काही प्रॉब्लेम नाही, ते पुढे चालेल, तुम्हाला माहिती भरायची नाहीये, पण इथे येस केलं तुमच्याकडे असावं लागेल आणि तुमच्याकडे नसून तुम्ही येस केलं तर भविष्यात तुम्हाला डीव्हीला प्रॉब्लेम येईल, तुम्ही इथे अपात्र होणार आहात. सो इथे काळजी घेणं गरजेचं आहे. काही ना वाटेल सर जाऊ दे ना भरून टाकतो येस म्हणून, पण नंतर प्रॉब्लेम येईल, शंभर टक्के प्रॉब्लेम येईल. सो लक्षात घ्या. आता मी नो केल्यानंतर ते लगेच सांगते की तुम्ही कॅटेगरीमधनं फॉर्म भरू शकत नाही, मग याच्यातनं भरू शकत नाही, कुठून भरू शकता, जनरल मधून, ज्यालाच आपण काय म्हणतो ओपन म्हणतो, इथून फॉर्म भरा असं तो सांगतोय. आलं लक्षात मला काय सांगायचंय, एनसीएल नसेल तर ते विंडो लगेच काय सांगते, तुम्ही जनरल मधनं फॉर्म भरा. आता पुढे अजून काय प्रश्न आहे, काही मुलांचा हा प्रश्न आहे बघा, सर माझा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड असणारा एनसीएल चालेल का? एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच होतं ना, आता संपलं की हे नाही चालणार. ऍड तुमची कधी आली, एप्रिल मध्ये आली आहे, एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये. मग ह्या या इकॉनॉमिकल इयर कधी चालू झालं, एक एप्रिल पासून चालू होतं बघा, एक एप्रिल पासून ते एकतीस मार्च पर्यंत चालतं आणि हीच तुमची व्हॅलिडिटी असते एनसीएल ची, एक तर एक वर्ष, एक तर दोन वर्ष, एक तर तीन वर्ष. सो आता एकतीस मार्च संपलं, हे चालणार नाही, नवीन लागेल. आणि नवीन तुम्ही जर काढलेलं नसेल तर तुम्ही अडचणीत आहात सध्या.
अडचणीत म्हणजे फॉर्म भरता येईल, फक्त काय तुम्हाला तुमचा आरक्षणाच्या जागा मिळू शकत नाही, मिळणार नाही, लक्षात घ्या. वैध एनसीएल नसल्यास काय करावं, तर तुम्हाला मी आत्ताच मी पण सांगितलं आणि फॉर्म भरताना पण सांगितलं, तुम्ही ओपन जनरल मधनं फॉर्म भरू शकता. आता तिथे ओपन नाव नाहीये, फक्त जनरल नाव आहे, ओपन नाव सोडून द्या, जनरल मधून तुम्ही फॉर्म भरू शकता. याचा अर्थ ओपन जनरल असाच होतो, लक्षात घ्या. त्यानंतर आरक्षण मधून जागा मिळणार का? जर तुमच्याकडे एनसीएल नसेल, एनसीएल नसेल तर आरक्षण मधून जागा मिळणार नाही. हे जे आहेत ना तुम्हाला मी आता सांगितलंय, या कॅटेगरीच्या उमेदवारांना कॅटेगरीच्या जागा मिळणार नाही, लक्षात घ्या. ओपन मधून जागा मिळणार का यांना? तर येस, ओपन मधून जागा मिळणार, पण याच्याबद्दलचा अजून एक इश्यू, अजून एक अडचण, अजून एक प्रॉब्लेम असा आहे जो की प्रॉब्लेम मी पाठीमागच्या एका सेपरेट व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. काय सांगितलंय? जर तुमच्याकडे कागदपत्रे नसतील तर तुम्हाला ओपनच्या जागा पण मिळू शकत नाही. कुणाला मिळू शकत नाही? ज्या उमेदवारांचं टीईटी आणि सीटीटी क्वालिफिकेशन, क्वालिफाईड पात्रता ही ओपन मधून जर झाली असेल तर इथे ओपन मधून जागा मिळतील, पण ती जर क्वालिफिकेशन एक्झाम तुम्ही जर कॅटेगरी मधून क्वालिफाईड असाल तर इथे सुद्धा ओपनच्या जागा सुद्धा मिळणार नाही. इकडून पण नाही इकडून पण नाही, कॅटेगरीच्या पण नाही ओपनच्या नाही, फक्त फॉर्म भरून एक्झाम द्या, अडचणच अडचण आहे पुढे भविष्यात, लक्षात घ्या. याबद्दल डिटेल व्हिडिओ मी बनवला आहे, काल संध्याकाळचा व्हिडिओ नीट एकदा चेक करून घ्या. ओपन मधून जागा मिळणार का? मिळणार तुम्हाला, एनसीएल नाही केलं तर मिळणार. पण दुसरा प्रॉब्लेम काय, तुमचं सीटीटी टीईटी क्वालिफिका क्वालिफिकेशन किंवा क्वालिफाईड एक्झाम आहे, पात्रता एक्झाम आहे, ती ओपन मधनं असावी लागेल, तर नंतरच ओपनच्या जागा तुम्हाला मिळतील. दुसरं पुढे आहे, ओपन साठी वय आणि पात्रता परीक्षेची अट पण आहे. तुम्ही जर अडोतीस प्लस असाल आणि तुमच्याकडे एनसीएल नाहीये तर तुम्ही अडोतीस प्लस असाल तर ओपन मध्ये पण बसत नाही, तुम्ही ह्या पात्रता परीक्षेत पण बसत नाही तुम्ही टीईटी सीटीच्या, तिथे पण अडचण तुम्हाला येऊ शकते. पुढचा प्रश्न असा आहे काही मुलांचा बघा की एनसीएल हे कुणाच्या नावाचं काढावं? बघा एनसीएल कुणाच्या नावाचं काढावं तो एक प्रश्न मी तुम्हाला इथे घेऊन टाकतो. एनसीएल कुणाच्या नावाचं काढावं? तर एनसीएल बघा ज्या कॅटेगरीला लागतं त्या सगळ्या कॅटेगरी, जसं की मी तुम्हाला म्हटलं परत परत लिहितो मी, S B C, O B C, N टीच्या ऑल आणि एस सी बी सी ह्या कॅटेगरीतल्या उमेदवारांना लागतं. जर मेल कॅन्डिडेट असेल तर डेफिनेटली यांना फादरच्या नावाचंच एनसीएल लागतं. फादरच्या म्हणजे घराचं उत्पन्न, तुमचं उत्पन्न सोडून सेल्फ कॅन्डिडेट असल्याचं उत्पन्न सोडून उरलेल्या घरातील जे उमेदवार त्यांचं एकत्रित उत्पन्नाचा दाखला काढायचा आणि त्या आधारे वडिलांच्या नावावर एनसीएल मिळतं. ही जर फिमेल कॅन्डिडेट असेल आणि फिमेल कॅन्डिडेट असेल हे सुद्धा फादरच्या नावाचं लागतं, पण मात्र ही फिमेल कॅन्डिडेट आहे आणि मॅरिड आहे, विवाहित आहे, तर अशा वेळेस सुद्धा हिला जे डॉक्युमेंट लागेल एनसीएल ते फादरच्या नावाचंच लागेल. हा एक मुद्दा. अजून एक मुद्दा असा आहे, सपोज काही विद्यार्थ्याच्या बाबतीत चुकून असं झालेलं आहे, काय वडील ह्यात नाहीये, वडील वारलेले आहे किंवा आई पण वारलेली आहे, तर अशा वेळेस त्यांना घरातील जो काही प्रमुख असेल, घरातील भाऊ असेल, बहीण असेल, घरातील प्रमुख व्यक्तीच्या उत्पन्नाच्या आधारे तुम्ही वडिलांच्या नावाचंच तुम्हाला काय वडिलांच्या नावाचंच काय एनसीएल लागणार आहे, म्हणजे वडिलांच्या फॅमिलीच्या बाजूचंच.
पतीच्या फॅमिलीच्या बाजूचा उत्पन्नाचा दाखला चालत नाही. आता काही ठिकाणी जर ऑप्शनच नाहीये अशा वेळेस तुम्ही पतीचा उत्पन्नाचा दाखला वापरतात, मात्र एनसीएल हे वडिलांच्या नावाचंच असावं लागतं. का? कारण तुमची कॅटेगरी जी आहे ना, कॅटेगरीला बिलॉंग करणार ही एनसीएल आहे आणि कॅटेगरी ही मुलींची बदलत नाही. कॅटेगरी मुलींची जात ही वडिलांच्या जातीनुसारच असते. लग्न जरी तुम्ही इंटरकास्ट केलेलं आहे, वेगळ्या कॅटेगरीच्या उमेदवारावर केलं असेल तरी सुद्धा तुमची कास्ट ही बदलत नाही. मुलाला किंवा अपत्याला कास्ट ही वडिलांची लागते, आईची लागत नाही. म्हणजेच तुमचं लग्न होऊन तुम्ही इंटरकास्ट केलं जरी असेल तर वडिलांचीच जात तुमची जात असते, त्यामुळे वडिलांच्याच नावाचं एनसीएल तुम्हाला लागणार आहे. अगदी तुम्हाला एस सी बी सीच्या उमेदवारांना सुद्धा वडिलांचं एनसीएल लागणार आहे. आता हे एनसीएल कुठे मिळतं, कधी काढता येतं, कुठे मिळतं, तर तुम्ही शेजारच्या तुमच्या आजूबाजूला सेतू कार्यालय असतील तर तिथे जा, चौकशी करा, ते तुम्हाला काढून देतील. किती दिवसात मिळतं, तुम्ही जर प्रयत्न केला तर दहा दिवसात पण मिळतं किंवा तीस दिवस पण लागू शकतात. सो हे कधी लागणार आहे, हे डीव्हीच्या वेळेस लागणार आहे. पण आता फॉर्म भरताना वैध असणारं दहा मेच्या आत, दहा मेच्या आत ज्यांच्याकडे त्यांना दहा मेच्या आत काढणं गरजेचं आहे. डेट जर एक्सटेंड झाली, डेट जर एक्सटेंड झाली तर तुम्हाला ही संधी वाढू शकते. डेट एक्सटेंड झाली तर जास्तीत जास्त सतरा मे, सात दिवस होईल सतरा मे, पण सध्या तरी दहा मे आहे. दहा मे पर्यंत तुम्हाला काढणं गरजेचं आहे. जर डेट एक्सटेंड झाली तर मी स्टार करून ठेवतो, तुम्हाला संधी मिळू शकते. सो काळजी घ्या. मी याच्या पहिले बघा महिन्याभरापूर्वी, दोन महिन्याभरापूर्वी व्हिडिओ घेतला होता, तुम्ही बघत नाही, तर मी सांगितलं होतं जाहिरात येणार आहे आणि प्रत्येक येणाऱ्या जाहिरातीच्या अगेन्स्ट मी तुम्हाला सांगत असतो डॉक्युमेंट काढून ठेवा, अडचण येईल, तुम्ही तुम्हाला म्हणजे आरक्षण असून सुद्धा फायदा घेता येणार नाही, अशी कंडिशन काही मुलांची झालेली. सो आता मी सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा आणि लवकरात लवकर काढायचा प्रयत्न करा. एनसीएल बाबत मला वाटतं सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहे. अजून काही प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका आणि व्हिडिओ आवडला तर आवर्जून मला कमेंटमध्ये कळवा की सर तुमचा व्हिडिओ मला आवडला आणि समजलं सुद्धा, कारण मी प्रत्येक गोष्टी अतिशय सोप्या सोप्या करून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. परत एकदा सांगतो, या टेट दोन हजार पंचवीस मध्ये चांगले मार्क तुम्हाला मिळवायचे असेल आणि शिक्षक व्हायचं असेल तर आत्ताच तुम्ही गुरु सिक्स पॉईंट ओ ची बॅच लगेच जॉईन करा. आत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ॲपची लिंक आहे, बॅचची लिंक आहे, डायरेक्ट जॉईन करा. काही अडचण असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो, तो पण कॉल करू शकता. ही बॅचचं वैशिष्ट्य असं की तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड तर आहेच आहे, प्लस तुम्हाला फ्रीमध्ये रेकॉर्ड बॅच पण इथे आम्ही ऍड करून दिलेली आहे, फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे, डायरेक्ट तुम्ही परचेस करा, काही प्रॉब्लेम नाही. अडचण आली तर ह्या नंबरला कॉल करा. ह्या बॅचवर तुम्हाला टेस्ट सुद्धा टोटली मोफत आहे. तुम्ही बॅचमधून किंवा ॲपमधून ते दोन हजार पंचवीसला अपेक्षित असणाऱ्या पुस्तकांचा संच सुद्धा विकत घेऊ शकता. कम्बो पॅक घेतला तर तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये चारही पुस्तके मिळू शकतात. त्यासाठी Ignite Academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, या नंबरला आपण कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि आवडला तर कमेंटमध्ये कळवाही आम्हाला. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.